तर आरोह दादा आणि दीदीसोबत केवढी मस्ती करतोय तर स्नेहा दीदीच्या लग्नासाठी.
शूट करते ना हिच्या स्नेहाच्या नवऱ्याला पाठवते.
ते सुद्धा मेहंदीची धमाल मस्ती सुरू आहे आणि सगळ्यांच्या मेहंदी काढायला लागलेल्या आहेत.
स्नेहाच्या नवऱ्याला पाठवते. स्नेहाच्या नवऱ्याला त्यांनी सकाळीच रेकॉर्डिंग पाठवलंय आपल्या.
आता शेवटचा पॅच म्हणजे करवली कोणाची आहे तर हा मुलांच्या हातावर करायला सुरुवात केलेली आहे.
आता नव्हतीस तरी नाही तर लयच काय काय बळ पडते.
आणि पहा किती मस्ती सुरू आहे. हा तर हा आहे आर्य, थोडी मस्ती करतोय पहा. तर
मी शूटच करते यांचा असा.
इकडे वहिनी लोकांचं, वहिनी आणि मामी मावशी यांचं जेवणाचं काम सुरू आहे. जेवण झाल्यावर संगीताचा कार्यक्रम आहे, तेव्हा त्या सगळ्या तयार होणार.
हाय, काय करताय ग तुम्ही?
आम्ही चपाती बनवतोय.
अगं बाई, बघा आमच्या वहिनी लोक कशा बाबा चपात्या बनवायला लागल्यात. ही मामी आहे हा आणि ही मावशी आहे.
तेवढा
दीदी पण आली.
अभी मेहंदी कैसे निकालते हैं देखो,
हाय, हा चलो चलो चलो. लागली आहे
इसको बोलते हैं स्मॉल मेहंदी, छोटे बच्चों की मेहंदी.
इथे स्नेहाची करवली.
येस, स्नेहाची करवली.
मग मग आमच्याकडे नाही हॅशटॅग विनेहाच लिहायचं ना.
हॅशटॅग स्नेहाची करवली.
मग मेहंदी कशी काढली आहे?
ते लिहायचंय ना.
माझी अर्धीच राहिली मेहंदी.
हा छान. बघू बघू काय लिहिलंय मागे, बघू काय लिहिलंय.
इथे लिहिलंय टीम प्रेम राईट आणि इकडे लिहिलंय स्नेहाची करवली.
इथे काय लिहिलंय? टीम ब्राईट. आणि इथे काय लिहिलंय? स्नेहाची करवली, आत्तूची करवली. असं काय? हाय हाय.
हे छोटं बाळ किती क्यूट आहे ना आणि केवढं हसतंय, खूप मज्जा आली आहे त्याला. तर इथे आमचा संध्याकाळी सगळ्यांचा डान्स सुरू आहे. मेहंद्या काढून झालेल्या आहेत आणि सगळेजण अगदी मस्त धमाल मस्ती सुरू आहे. चला तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला आमची धमाल मस्ती पाहायला अगदी मज्जा येईल. आणि मी सुद्धा तुम्हाला आपल्या गावच्या लग्नामध्ये किती धमाल मस्ती असते आणि आपले भावंड भेटल्यावर जो काय आनंद असतो तो सुद्धा तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल आणि तुम्ही सुद्धा हे अनुभवलं असेलच की नाही. चला तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल हे लग्न कुठे आहे, तर हे माझ्या मामाच्या गावी वावेघर येथे आहे, जिथे आपण जो मिनी वृंदावनचा व्हिडिओ शूट केला होता तिथून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. चला तर मग.
मम्मी, मावशी, मामी या सर्व आमच्यासोबत एन्जॉय करतात हे पाहून, अगदी मुलांसोबत छान एन्जॉय करतात हे पाहून खूप मस्त वाटतं. आणि हो, वहिनी लोकंसुद्धा आहेतच, तर त्यासुद्धा खूप सोबत असतात. आणि बघा, आरोह त्याच्या आईसोबत खूप त्याची धमाल मस्ती सुरू आहे आणि खूप छान असे डान्स केलेले आहेत आणि रील्ससुद्धा खूपच बनवलेले आहेत. तर तुम्ही शॉर्टमध्ये ते पाहिले असतील, पण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला अगदी फुल टू धमाल गावची मजा कशी असते. आपण जे भावंड लग्नामध्ये भेटतो तेव्हा खूप वर्षातून एखाद्या कार्यक्रमासाठी भेटतो तेव्हा काय काय करायचं आणि कसं करायचं याच्या चर्चांमध्ये सुद्धा खूपच छान असं हे असतं. तर हे पहा, अगदी रील्स खूप सुरू आहेत आणि ह्याच्या एवढ्या ट्रायल्स झाल्या असतील की काय बोलूनच फायदा नाही. आणि तुम्ही हे व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहिले असतील. आता इथे आम्हा भावंडाकडून अगदी स्नेहाला छान असा मोलाचा सल्ला दिलाय, तर व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. सकाळचं सगळं आवरून आम्ही सकाळीच साखरपुड्यासाठी तयार झालेलो आहोत आणि अगदी फ्रेश असतानाच आम्ही फोटो सेशन आणि ते सगळ्याच मैत्रिणींसाठी, महिलांसाठी जरुरी असतं, ते सुरू झालेलं आहे आणि मग साखरपुड्याची तयारी झालेली आहे.
वारगडे यांच्यातर्फे मी तुम्हाला नम्र विनंती करत आहे, पहिल्यांदा नारळांची आदलाबदली करा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, त्यांचं अभिनंदन करा व्याही झाल्याबद्दल.
नंतर सर्व विधी सुरू आहेत. इथे विधी म्हणजे गणेश पूजन वगैरे सुरू होतं आणि त्यानंतर ते व्याही भेट सुरू आहे.
पहिली नारळांची आदलाबदली. आता ही वाटी घ्या बरं, तुमच्या ह्याच्यात पेढा आणि साखर सुपारी ठेवलेली आहे, ती एकमेकांना भरवायची आहे.
तर व्याही भेट झाल्यावर नंतर पेढा आणि साखर सुपारी भरवलेली आहे.
हा पण शिल्लक ठेवा, मालकीणबाईंसाठी शिल्लक ठेवा, हो का?
आणि पुन्हा मी एक सर्व आपल्या नातेवाईकांचा असा एक शूट घेतलेला आहे. आणि छान असं वातावरण होतं आणि खूप कधी न भेटणारे आजी, मावशी अशा सर्वजणी या अशा कार्यक्रमांना
आता वरपक्षाकडच्या 5 सवाष्णी रेडी का? तयार राहा. उरलेलं तुमच्या मालकीणबाईंकडे द्या.
हाय.
भेटतात.
थांबा ना, नंतर त्यांना वस्त्र दाखवतो, मग भेटायला लावतो, एक एक घेतो.
म्हणून अशा प्रोग्राममध्ये जाणं वाटतंच की सर्वांची भेटसुद्धा होते.
मालकीणबाई नारळ तुमच्या यायला परत वाटी घ्या तुमच्या हातात, दोघींनी एकमेकींना
खूप मम्मीच्या
काय?
पेढे
आजी, मावशी आहेत की त्यांची भेट होत नाही, त्या कार्यक्रमामध्येच होते. आणि आईच्या माहेरामध्ये म्हणजे बालपण आपण इथे घालवलेलं असतं, त्यामुळे खूप एक वेगळा अनुभव इथे मिळतो.
तुमच्या हातातलं आहे ना ते नारळ बघा, ते साडीमध्ये तुमच्या तुमच्या मिसेसकडे द्या. आणि त्यावेळेला कसं कणभर हळद कुंकू लावून घ्या. स्नेह बघा, लावतो हे का कणभर हळद कुंकू लावा, 2 अक्षरांची रांगेत अगरबत्ती करा याच्यावरती. अक्षता थोडीशी निघाली, अक्षरांची रांगेत ठेवले. हा आता ते हा नाही ते नाही का तुम्ही आता ते त्यांच्या हातात द्या आणि कडकडून मिठी मारा. आता तुम्ही व्याही झाले. परत एकदा टाळ्या वाजवा, त्यांचं अभिनंदन करा.
इथे रिंग छान असं सजवलेली आहे आणि इथे या पाच सवाष्णींनी म्हणजे मुलाकडच्या यांनी स्नेहाला मंगळसूत्र दिलेलं आहे आणि जे काही गिफ्ट द्यायचे आहेत तर ते गिफ्टसुद्धा देऊन झालेले आहेत. आणि भटजी त्यांना काय काय विधी कसे आहेत काय ते सांगतायत आणि आपल्या चॅनलबद्दलसुद्धा बोलतायत. इथे वहिनी लोक सगळे उभे आहेत.
हा भारी का?
आरोह आता त्याच्या डुगुदी बरोबर आहे आणि आता खूप कंटाळलेला आहे, कारण बोर झालेला आहे. आणि हे पहा इथे आता ह्या सवाष्णींना द्यायला ओटी चं सामान सगळं हे पॅक केलेलं आहे. तर यामध्ये सवाष्णीचं जे जे वस्तू लागतात तर त्या भरलेल्या असतात. आणि इथे छान असं ताई इथे ताई आणि माई, सानवी, अश्विनी या सर्व उभ्या आहेत. म्हणजे काय कार्यक्रम सुरू आहे, काही लागलं ठेवलं तर द्यायला. आणि इथे सवाष्णींची ओटी म्हणजे हळदी कुंकू द्यायचं काम सुरू आहे. आता रिंग सेरेमनी सुरू आहे. तर छान असं अंगठ्या दोघांनी घालून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर विनीतने स्नेहाला छान असं प्रपोज केलेलं आहे. व्हिडिओमध्ये पाहाच.
ही सुद्धा ठाकरे परिवार दोन्ही परिवारांकडून आपल्याला सर्वांना नम्रतेची.
इथे पटकन फोटो काढून घेतलेला आहे. एंगेजमेंट झालेली आहे आणि लगेच हळदीची तयारी सुरू झालेली आहे. तर हळदीसाठी इकडे आजी लोक छान अशा गाणे म्हणतात. अगदी जुनी पद्धत आहे पण आमच्याकडे असं करतात. तर तुमच्याकडे सुद्धा असं केलं जातं का? आणि खूप जुने गाणे म्हटले जातात. तर तयारीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि हे पहा हळदीचा प्रोग्रामसुद्धा सुरू झालेला आहे. इथे सर्व हॉलमध्ये गर्दी खूप होते म्हणून आम्ही खूप जास्त वेळ इथे थांबलो नाही. हळद लावायला सुरू झाल्यावर आम्ही खाली गेलो, कारण हळद खालीच लावायला घ्यायची होती. आणि हा एक जो विधी असतो ना तो खूप छान असा होतो. सागर संगीत सर्व विधीसहित असा हा केला जातो. आणि आम्ही सुद्धा खूप वर्षानंतर ही अशी धमाल मस्ती केलेली आहे.
हम्म. इकडे बघा आजी.
हा एक जबरदस्त मोमेंट आहे. म्हणजे भाई झोपले होते, त्यांना अगदी डोळा लागला असेल, पण ते झोपले. तर मग आम्ही जर मस्ती केली नाही तर कसं होणार? आणि छान त्यांना असं उठवलेलं आहे. आणि एक कोणाचा कॅमेरा दिसला की फोटो काढायला दिसले, इथे सर्वजण असा ग्रुपनी येतात की तो फोटो किंवा फोनवालाच अगदी घाबरून जाईल. आणि आमची सगळा धमाल मस्ती अगदी सुरू होतात.
हळद झालेली आहे आणि आम्ही डान्ससुद्धा करतोय. म्हणजे जिथे चान्स मिळेल तिथे आम्ही आमचा डान्स सोडलेला नाही. तर हा आमचा भावंडाचा स्क्वॉड आहे आणि यामध्ये मावशी, वहिनी वगैरे सर्व असतात. अगदी कोणाचं काही हे नसतं की धमाल मस्ती करायचं आहे. तर हा इथे आमचा फॅमिली फोटो झालेला आहे एक, म्हणजे नाचता नाचता झालेला आहे, पण धमाल आणि मस्ती खूप करतोय. आता आईने इथे आरोहला हळद लावायला लावलेली आहे आणि हो, ही हळद लावून झाल्यावर त्याला चेहराच धुवायचा नव्हता, माझ्या आईने हळद लावलेली आहे म्हणून. त्यानंतर डुगुजीने लावली, माझ्याकडून सुद्धा हळद लावून घेतलेली आहे. खूप दिवसातून त्याला सुद्धा असं मोकळं खेळायला मिळालं. इथे माई मावशी त्याला हळद लावते, तर खूप एन्जॉय करतोय तो सुद्धा, पण बोर होतोय. आणि हा हरिदादा बरोबर त्याची खूप मस्ती आणि धमाल सुरू आहे. तर इथे आमचे आता फोटोशूट सुरू झालेले आहेत आणि आम्ही छान असं ड्रेसअप केलेलं होतं. तर मावशी, काकी, मम्मीसोबत फोटो काढलेले आहेत. नंतर आमच्या ताईसोबत सुद्धा खूप फोटोशूट झालेले आहेत. फोटो काढायला तर अगदी निमित्त पाहिजे असतं आणि छान असे फोटो काढलेले आहेत. तर इथे हा स्वप्नीलसोबत आम्ही फोटो काढलेत, नवरीसोबत सुद्धा छान फोटो काढलेले आहेत. नंतर आमचे फॅमिलीचे पिक खूप खूप म्हणजे की मोबाईल फुल झालेला होता आणि फोटो काढून काढून अगदी मस्त धमाल केलेली आहे. काही फोटो तुम्हाला हळदीचे, साखरपुड्यामध्ये, साखरपुड्याचे, लग्नामध्ये असे पाहायला मिळतील, कारण जसे फोटो मिळाले किंवा जसे ज्याने क्लिक केले होते ते जसे मिळाले तसे आलेले आहेत. संध्याकाळी माझ्या बहिणी आलेल्या, त्यांच्यासोबतसुद्धा हे फोटोज काढलेले आहेत. मम्मी पप्पांचा फोटो आहे. खूप धमाल मस्ती केलेले आहे. तर हे आमच्या रील्स बनवतानाचे फोटो आहेत. नंतर मामा मामीसोबत काढलेले आहेत आणि हा आमचा मावस बहिणींसोबतचा पूर्ण फोटो आहे. आणि हा एक जो विधी आहे ना, तर तो आमच्याकडे खूप आनंदाने असं करतात. जिजाजी आलेले आहेत संध्याकाळी, तर जिजाजींचे पाय धुण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आता ताई अगोदरच आलेली होती, पण तरीसुद्धा ताईला सुद्धा बसवलेलं आहे आणि तिचे सुद्धा पाय धुतलेले आहे. तर तुमच्याकडे अशी पद्धत होते का? नंतर आहोंचे सुद्धा पाय धुतलेले आहेत आणि अगदी मेहुण्या खूप असतात, तर त्या मेहुण्यांच्या सोबतीनं त्यांच्याकडून ही हे घेतलेली जाते, अमाऊंट घेतली जाते आणि खूप धमाल मस्ती. संध्याकाळी तेलांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आम्ही तयार होऊन अगदी आलेलो आहोत.
हा तेजलचा मुलगा किती छोटा आहे आणि कसला भारी डान्स करतोय हा पहा. तर तेजल मागे आहे, जी माझी मावस बहीण आहे आणि मावशीच्या सोबत तो किती मस्त रुळला आहे आणि डान्स करतो पहा. तर इथे भाई आलेले आहेत आणि भाईनी आम्हाला रील कसा शूट करायचा हे सांगितलेलं आहे.
या रीलची आम्ही खूप वाट पाहत होतो. अगदी सुंदर आणि करायला कधीही म्हणजे बोलतो ना आपण की भावंड भेटल्यावर कधी काय करावं आणि कधी काय सुचेल याचा काही नेमच नाही. तर लग्नात सुद्धा आम्ही ही रील केलेली आहे. पहा बरं. आणि आर्याला काहीच मिळालं नाही म्हणून तिने चेअर घेतलेली आहे. <laughs> पर्यंत आम्ही डान्स केला आणि मग सकाळी नवरीच्या आंघोळीसाठी आलो आणि नवरीला भेटून मग गेलो. त्यानंतर आम्ही परत तयार होऊन लग्नासाठी आलेलो आहोत आणि लग्नाचे विधीसुद्धा सुरू झालेले आहेत. लग्नाच्या दिवशी खूप काही शूट करायला मिळालं नाही कारण वेळच अगदी कमी होता. नवऱ्या मुलाचं स्वागत होतं, स्नेहाची तयारी होती, बाकी सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे वेळच मिळाला नाही.
द्रवती महासुर नदी. सुरू आहे का दिवा? हा,
तर इथे आता विधी झालेले आहेत आणि हा जो पैसे
चला घ्या बरं.
बाय सगळे सगळे काऊ काऊ मागे हो, काऊ मागे हो.
किंवा ते कोण जिंकतं आणि हे करतं तर त्याचा हा विधी सुरू आहे.
सुपारी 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 बघ
आणि अगदी खूपच असं बोलतात ना
अरे हा नेल्स.
हात हळू करा, काय राहिले तर.
चुरशीने हे दोघं खेळत होते.
हा परातीमध्ये हात फिरवा ना, काय राहिले का बघा. काय नाही ना? या बरं माझ्याकडे.
हा तू दोन्ही ठेवायचे.
1-0च्या आघाडी कोणी जिंकल्या?
हा बरोबर.
असं थोडंच आहे.
स्नेहा सगळे सगळे, स्नेहा सगळे.
काढ दुसऱ्या ह्याच्यात पोरा का
हा
थोडस पण काहीतरी जाणार, सगळे कॉईन नाही मिळणार.
घेतले घेतले स्नेहा, काढ ना पटापट.
2-0. आता फायनल सोडून कसा फायनल व्हाईट वॉश करायला चान्स आहे आणि फायनल मारल्यावर तुला जिंकायला ट्रॉफी हातात घ्यायला चान्स आहे.
प्रॉब्लेम झाला.
खेळायची सुरुवात दिसा यम मग झाले. कोणी जिंकले? झाले, कोणी जिंकले?
स्नेहा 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 स्नेहा, दोन्ही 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 बाहेर. नाही ती त्यात जमलंच नाही तिला.
बस बस बस.
बस बस.
स्नेहा आहेत पैसे.
8 9.
काय करामत केली ती बघ.
ड्रेस खराब केला.
ड्रेस.
तर भावांना तरी राहवेल कसं की बहिणीच्या लग्नात आपण काही केलंच नाही. तर ते सुद्धा आता बहिणीच्या लग्नासाठी छान असे गाणे म्हणतात. तर अमर, स्वप्नील, अक्षय आणि हे आणि माईसुद्धा बाबुल की दुआ ये लेती जा, म्हणजे हे खूप 2-4 गाणे म्हटले, पण एखादंच गाणं शूट केलेलं आहे आणि ते गाणं म्हणतात.
नाही. नाही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
हा रील आम्ही नवरदेवाच्या एंट्रीसाठी आणि ते जे पाहुणे आहेत त्यांच्यासाठी केलेला होता. तर यानंतर नवरदेव आलेला आहे, कारण तोपर्यंत फुलं वेस्ट होतील ना, म्हणून मी असं शूट केलेलं आहे. आणि नंतर नवरीला स्टेजवर आणायला अशा प्रकारे तिची एंट्री झालेली.
नेहमीच
आप.